काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी अचानक पक्ष सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा देऊन सर्वांना चकित केलंय. आगामी दोन दिवसात आपण पुढील वाटचालीबाबत निर्णय घेणार असल्याचं ते सांगतायत. मात्र ते भाजपात जाणार असल्याचं आता लपून राहिलेलं नाही. पंधरा फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगरात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची जाहीर सभा आहे. त्यात चव्हाणांचा भाजप प्रवेश होईल आणि भाजपतर्फे त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसने अशोक चव्हाणांना दोनदा मुख्यमंत्रीपद दिलं, अनेकदा मंत्रिपद, पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद असे अनेक पदांवर संधी दिली. मात्र आदर्श गृहनिर्माण घोटाळ्यात अडकल्यामुळं त्यांना दोन हजार अकरामध्ये मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. काँग्रेसच्या पडत्या काळातही दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रात या पक्षाचे दोनदा खासदार निवडून आले होते. त्यात नांदेडमधून अशोक चव्हाण आणि हिंगोलीतून राजीव सातव यांचा समावेश होता. चव्हाण यांच्या राजीनाम्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. त्यांच्यासोबत त्यांचे निकटवर्तीय विधान परिषद आमदार अमरनाथ राजूरकर यांनीही पक्ष सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला. अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ काँग्रेसचे अजून अकरा ते तेरा आमदार टप्प्याटप्प्यानं पक्ष सोडून भाजपात प्रवेश करतील अशी शक्यता चव्हाणांच्या एका निकटवर्तीय नेत्याने दिली. त्यात मराठवाडा, विदर्भातील सर्वाधिक आमदारांचा समावेश असेल. त्यामुळं आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेससमोर मोठं आव्हान निर्माण झालेलं असेल. पक्ष सोडल्याचं पत्रकारांसमोर सांगताना अशोकरावांनी त्याची कारणं मात्र जाहीर केली नाहीत. त्यांच्या निकटवर्तीयांच्या माहितीनुसार आदर्श गृहनिर्माण सोसायटी घोटाळ्यातून क्लीन चिट मिळवण्यासाठी भाजपशी जवळीक वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तसंच काँग्रेसला फारसं भवितव्य दिसत नाही. सोनिया गांधी आणि राहुल गांधींपर्यंत पोहोचता येत नाही. प्रमुख नेते त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही, हे देखील त्यातलं एक प्रमुख कारण असू शकतं.